नमस्कार. आजचे पंचांग पंचवीस ऑगस्ट रविवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दमदार खेळाचं प्रदर्शन करणारी भारतीय महिला पैलवान Vinesh Phogat हीच वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज शुभ रविवार. ओम गृहिणी सूर्याय नमः. सूर्यदेवाच्या कृपेने तुम्हाला तेजस्वी भविष्य लाभो. पंचांग पंचांग म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक पंचवीस ऑगस्ट वीसशे चोवीस, मास shravan, दिन रविवार, पक्ष कृष्ण काय दर्शवते ते बघूया. शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधीनाम, विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून बावीस मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी. चंद्रोदय रात्री अकरा वाजून बारा मिनिटांनी तर चंद्रास्त सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी. मास shravan पक्ष शुक्ल तिथी सप्तमी सव्वीस ऑगस्ट पर्यंत सकाळी तीन वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत, तर नक्षत्र भरणी हे संध्याकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत. योग ध्रुव हे सव्वीस ऑगस्ट पर्यंत सकाळी बारा वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. करण विष्टी हे संध्याकाळी चार वाजून तीस मिनिटापर्यंत व त्यानंतर भवकरण सुरू होईल जे सव्वीस ऑगस्ट तीन वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत राहील व त्यानंतर बालकरण सुरू होईल. चंद्र राशी मेष ही रात्री दहा वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत, त्यानंतर वृषभ राशी सुरू होईल. सूर्य राशी सिंह, सूर्य नक्षत्र मघा. brahmamuhurta सकाळी चार वाजून एकावन्न मिनिटापासून ते पाच वाजून छत्तीस मिनिटापर्यंत अतिशय शुभ समय असतो हा. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा पंधरा पासून ते एक वाजून सहा मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी दोन वाजून शेहेचाळीस मिनिटापासून ते तीन वाजून सदतीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त हा संध्याकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते सात वाजून एकवीस मिनिटापर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करावयास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता दोन गोष्टी वर्ज्य कराव्यात. अशुभ समय राहू काळ संध्याकाळी पाच चोवीस ते सहा एकोणसाठ पर्यंत. त्यानंतर गुलिक काळ हा दुपारी तीन एकोणसाठ पन्नास पासून ते पाच चोवीस पर्यंत. यमगंड दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटापासून ते दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा, आयन दक्षिणायन. दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. तसेच माझे साप्ताहिक राशी भविष्य पुढच्या आठवड्याकरिता आज संध्याकाळपर्यंत प्रदर्शित होईल ते अवश्य पाहावे. त्यातून तुम्हाला आठवड्याचं मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.